जसे संभाजीराजे छावा चित्रपटातून पाहिले ना, तसे संभाजी महाराज एकदा शंभूराजांचा बलिदान मास पाळून एकदा संभाजी महाराज जगून बघा दादांनो, काय यातना होत्यात ते कळेल. येत्या फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला माझ्या संभाजीराजांचं बलिदान मास सुरू होतंय. 13 दिवस आपला माणूस गेल्यानंतर आपण जो दुखवटा पाळतो ना, तोच दुखवटा आपण आपल्या शंभूराजांचा 30 दिवस पाळायचा या महिन्यामध्ये. का आता काही काही फार कडक पाळतात, त्याचे नियम असे आहेत की काही लोक पायात चप्पल घालत नाही, भात खात नाही, गोडधोड पेय पेत नाही, गादीवरती बसत नाही. अनेक आहेत. तुम्ही जेवढं पाळाल मी म्हणत नाही ह्यातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाळा म्हणून. माता भगिनींनो, माझ्या मावळ्यांना हात जोडतो, पाया पडतो. जसा चित्रपट तुम्ही पाहिला ना छावा, जसे संभाजीराजे त्या छावा चित्रपटातून पाहिले, तसं माझ्या संभाजी महाराज एकदा जगून बघा. माझ्या शंभूराजांचा बलिदान मास पाळा. का पाळा? एकदा तरी आठवू द्या. ज्यावेळेस रोज भात खातो आणि एखाद्या दिवशी जर अरे आज भात नाही, आज संभाजीराजांचं बलिदान मास. बोलताना एवढं वाईट वाटतं. मी काय वेदना सांगायची मला आवड आहे इतिहासातले दादांनो. मला असं शिरो शायरी मारून ताडकेफट भाषण नाही करतायत दादांनो, पण मला माझ्या राजांच्या वेदना मला जगापुढं मांडायच्यात. फक्त कळू द्या ना, आज पाणी आलं छावा चित्रपट बघून म्हणून आम्हाला संभाजी राजा कळाला. मला सांगा, पकडले माझे संभाजी राजे. विचार करा, या 40 दिवसात माझ्या राजांना त्या औरंग्याने खायला दिलं असेल का?